हॅलो फ्रेंड्स, मी Pradnya. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता रात्रीचे वाजले साडेनऊ आणि मी देवळात जाते, मी आणि हे दोघं पण, कारण महाशिवरात्रीचा उत्सव चालू झालेला आहे, जे की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बोललीच होती की पाच दिवस उत्सव चालू होतो. तसा कालपासून चालू झाला आहे, आज दुसरा दिवस आहे. तर देवळात आरती फेरण्या वगैरे होणार आहेत, तुम्ही पण ह्या व्हिडिओद्वारे बघा. तर चला फायनली निघूया आणि आता तिकडे जाऊन डायरेक्ट मग शूट करेन.
आ कटी पीतांबर शेला भरजरी, कटी पीतांबर शेला भरजरी. आ शेंदुराचा रंग तुला, शेंदुराचा रंग तुला. आ शेंदुराचा रंग तुला, शेंदुराचा रंग तुला. घातली प्रदक्षिणा मी तुला, घातली प्रदक्षिणा मी तुला. मोरया द्यावे दर्शन मला, मोरया द्यावे दर्शन मला. मोहिनी दुर्वांकुरही जुडी वाहिनी, दुर्वांकुरही जुडी वाहिनी, दुर्वांकुरही जुडी वाहिनी. मंदाराचा हार तुला, मंदाराचा हार तुला. हा मंदाराचा हार तुला, हा मंदाराचा हार तुला, मंदाराचा हार तुला. घातली प्रदक्षिणा मी तुला घातली प्रदक्षिणा मी तुला मोरया द्यावे दर्शन मला, मोरया द्यावे दर्शन मला, मोरया द्यावे तुला घातले प्रदक्षिणा मी तुला मोरया द्यावे दर्शन मोरया द्यावे दर्शन मोरया द्यावे दर्शन.
रंगायावे हरि भजनी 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 रंगायावे. पार्वती नंदना तुझे गुण गावे हरि भजनी रंगायावे. पार्वती नंदना तुझे गुण गावे हरि भजनी रंगायावे. वे हरि भजनी रंगायावे हरि भजनी रंगायावे, हरि भजनी रंगायावे, हरि भजनी रंगायावे, हरि भजनी रंगायावे. ईश्वरा भजनी मन रमवावे, हरि भजनी रंगायावे. ईश्वरा भजनी मन रमवावे, हरि भजनी रंगायावे. हरि भजनी रंगायावे, हरि भजनी रंगायावे, हरि भजनी रंगायावे, आवे. हरि भजनी रंगायावे, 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 हरि भजनी सापडला वनमाळी, महाराज ठाई भजनी सापडला वनमाळी, भजनी सापडला वनमाळी. शिवाय जय खडकेश्वर नमः शिवाय, हा जय खडगेश्वर नमः शिवाय. हा जय खडगेश्वर नमः शिवाय. तुझ्या नामाचा व्यवहार, तुझ्या नामाचा व्यवहार. अरे देवा तुझा मी सोनार सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा.
प्रेमानंद दर्शन घेऊ, प्रेमानंद दर्शन घेऊ, शिवाच्या शीतल हो जाओ, शिवाच्या शीतल हो जाओ. शिवाय शंकर भोळा, शंकर भोळा, याच्या गळा रुद्रमाळा. शंकर भोळा, शंकर भोळा, याच्या गळा रुद्रमाळा. याच्या गळा रुद्रमाळा, याच्या गळा रुद्रमाळा. शिवाय शंकर भोळा, शंकर भोळा, याच्या गळा रुद्रमाळा. याच्या गळा रुद्रमाळा, याच्या गळा रुद्रमाळा. शिवाय शंकर भोळा, शंकर भोळा, याच्या गळा रुद्रमाळा. शिवाय शंकर भोळा, शंकर भोळा, याच्या गळा रुद्रमाळा.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरिच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कदा काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी. दामा म्हणे तया असावे कल्याण, या मुखी निधान पांडुरंग, या मुखी निधान पांडुरंग, पांडुरंगारी सावळ्या ये रे वनमाळी, पांडुरंगारी सावळ्या ये रे वनमाळी, सावळ्या ये रे वनमाळी, सावळ्या ये रे वनमाळी, पांडुरंगारी सावळ्या ये रे वनमाळी. श्री पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री भवानी खडगेश्वर महाराज की जय. श्री भवानी खडगेश्वर महाराज की जय. श्री भवानी खडगेश्वर महाराज की जय.